नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ग्रीन गोल्ड ॲग्री या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस पिकामध्ये आपल्याला पहिली फवारणी किंवा दुसरी फवारणी करणं आवश्यक आहे. पहिली किंवा दुसरी म्हणजे काय, तर नक्की आपल्याला साधारणतः तीस दिवसाच्या आसपासच्या कालावधीमध्ये आपल्याला एक फवारणी घेणं गरजेचं पडतं. कारण बदलतं हवामान असेल किंवा उष्ण किंवा दमट हवामान असेल, या वातावरणामध्ये किंवा या अशा परिस्थितीमध्ये आपल्याला रसशोषक कीड, थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचा विविध प्रक पिकांवर आपल्याला प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. आणि जर कापूस पिकाचा जर विचार केला तर यामध्ये रसशोषक कीड, मावा आणि तुडतुडे यांचा प्रादुर्भाव हा सगळ्यात जास्त आपल्याला पानाच्या खालच्या बाजूने पाहायला मिळतो. जर तुम्ही कधी प्लॉटमध्ये गेलात तर नक्की तुमच्या या खालच्या पानाच्या बाजूवर तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला मावा, त्यासोबत तुडतुडे, थ्रिप्स किंवा पांढरी माशी यांचा प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला स्प्रे घेणं गरजेचं पडतं. मग आपण पाहणार आहोत आजच्या एवढ्यामध्ये की नक्की कोणते कीटकनाशक आपण याच्यावर फवारणी करू शकतो की ज्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट जो आहे हा अतिशय चांगला मिळेल. तर याच्यामध्ये मी तुम्हाला काही कीटकनाशक सांगणार आहे, जे कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे कॉन्फिडोर, जे आपण एकदम बेस कीटकनाशक ज्याला आपण म्हणतो ते आपण याच्यामध्ये वापरू शकतो. तर कॉन्फिडोरमध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के एस एल फॉर्ममध्ये पाहायला मिळतं. त्यानंतर दुसरं जे कीटकनाशक आहे ते आहे सुपर कॉन्फिडोर, ज्याच्यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड तीस पॉईंट पाच टक्के एस एल फॉर्ममध्ये पाहायला मिळतं. सुपर कॉन्फिडोरमध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड तीस पॉईंट पाच टक्के एस सी फॉर्ममध्ये पाहायला मिळतं. तर आता यांचं जे प्रमाण आहे इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के म्हणजेच कॉन्फिडोर, याचं प्रमाण साधारणतः दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापर करायचा आणि सुपर कॉन्फिडोर ज्याच्यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड तीस पॉईंट पाच टक्के पाहायला मिळतं त्याचा वापर आपण साधारणतः एक ते दीड मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापर करू शकतो. यानंतर आपल्याला जर मावा, थ्रिप्स, तुडतुडे किंवा पांढरी माशीसारखी जर कीड ही आपल्याला दिसत असेल किंवा काही प्रमाणामध्ये तुम्हाला या वातावरणामध्ये पांढऱ्या माशीचाही प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये चांगल्यात चांगलं कीटकनाशक ज्याच्यामुळे आपल्याला या सगळ्याच किडींवर नियंत्रण मिळवता येऊ शकतं तर ते आहे मोनोसिल. मोनोसिलमध्ये आपल्याला मोनोक्रोटोफॉस पस्तीस टक्के एस सी फॉर्ममध्ये पाहायला मिळतो. मोनोसिलमध्ये आपल्याला मोनोक्रोटोफॉस छत्तीस टक्के एस एल फॉर्ममध्ये पाहायला मिळतो. याचाही वापर आपण कापूस पिकावर चांगला करू शकतो, ज्याच्यामुळे जी काही कीड आपल्याला पानाच्या खालच्या बाजूने पाहायला मिळते तर याच्यावर नियंत्रण शंभर टक्के मिळवता येतं. याच्यासाठी आपल्याला मोनोसिलचा वापर आपल्याला प्रतिपंपासाठी तीस मिली करायचा आहे, म्हणजेच साधारणतः प्रति लिटर पंपासाठी दीड मिली एवढा आपल्याला वापर याचा आपण करू शकतो. पिकाची चांगल्या पद्धतीने वाढ व्हावी याच्यासाठी आपण कोणतंही एखादं पी जी आर ज्याच्यामध्ये बायोविटा एक्स आपण वापरू शकतो किंवा एन पी के फॉर्म्युलेशनमध्ये एकोणावीस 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 याचा आपण वापर करू शकतो प्रतिपंपासाठी पंच्याहत्तर ग्रॅमने. याच्या पलीकडे आपल्याला आणखी एखादं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे, कारण या बदलत्या वातावरणामध्ये आपल्याला बुरशीचा प्रादुर्भाव काही प्रमाणामध्ये जाणवू शकतो किंवा जसं तुम्ही पाहताय की थोडंफार कुठेतरी हे बुरशीचा डाग पाहायला मिळतो. मग या बुरशीचे डाग हटवण्यासाठी किंवा बुरशी नियंत्रणात येण्यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रतीचं बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे, ज्यामध्ये आपण अँट्राकॉल, बायोवेस्टिंग, एम पंचेचाळीस किंवा साफ या पद्धतीच्या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो, ज्याचा वापर आपण दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी करू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण पहिली फवारणी किंवा दुसरी फवारणी आपल्या कापूस पिकावर करू शकतो, ज्याच्यामध्ये आपल्याला रसशोषक किडींवर नियंत्रण मिळवता येऊ शकते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Palvi Agrico, माहिती हिताची, शेतकऱ्यांच्या प्रगतीची.